आता आशिया कप संपला तर भारताची पुढील T20 मालिका कोणासोबत होणार आहे, तर ते सामने केव्हा कोणत्या टीमविरुद्ध होणार आहेत, ते सामने केव्हा कोठे होणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, 2026 फेब्रुवारी आणि मार्चमध्ये T20 world cup होणार आहे. याच्या दृष्टीने आशिया कप आता T20 फॉर्मॅटमध्ये खेळवला गेला. यामध्ये भारताने फायनलमध्ये पाकिस्तानचा पराभव केला आणि आशिया कपवर आपला कब्जा केलेला आहे. तर भारताची पुढील T20 मालिका कोणासोबत होणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर भारताची पुढील T20 मालिका आता ऑस्ट्रेलियाविरुद्ध होणार आहे. भारताची टीम ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती जाणार आहे. या मालिकेमध्ये 5 T20 सामने खेळवले जाणार आहेत, तर 5 T20 आणि 3 वनडे सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया T20 मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. पहिला T20 सामना 29 ऑक्टोबर रोजी कॅनबरा या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा T20 सामना 31 ऑक्टोबर रोजी मेलबर्नच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तिसरा T20 सामना 2 नोव्हेंबर रोजी होबार्टच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. चौथा सामना 6 नोव्हेंबर रोजी गोल्ड कोस्ट या मैदानावरती खेळला जाणार आहे. पाचवा सामना 8 नोव्हेंबर रोजी ब्रिस्बेन या मैदानावरती खेळला जाणार आहे. 2026मधील T20 world कपच्या दृष्टीने ही मालिका भारतासाठी खूप महत्त्वाची असणार आहे, कारण ही मालिका बलाढ्य दोन टीमाविरुद्ध असणार आहे, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन ऑस्ट्रेलियाचा पराभव भारत करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.